काल खासदारांनी पाहणी केली आणि आज लगेच त्वरित काम सुरुवात झालेलं आहे.
खरं तर कालच भूमिपूजन करण्याचं आम्ही थाटलो होतं, पण काल कामाच्या प्रचंड याच्यामुळं काल भूमिपूजन घेता आलं नाही. तर कल्याण ग्रामीण मतदारसंघामध्ये पहिल्यांदाच या कचोरे गावात आमचे या प्रभागाच्या नगरसेविका रेखाताई राजन चौधरी आणि आमचे पदाधिकारी मनोज चौधरी आणि कचोरे गावचे ग्रामस्थ मंडळ यांच्या मागणीनुसार की आपल्या या कचोरे गावातील गणेश घाट येथे सागर देवीचं मंदिर आहे, या मंदिराच्या इथे की सुशोभीकरण झालं पाहिजे, गणेश घाट चांगल्या प्रकारे झालं पाहिजे. कारण वेळोवेळी या गणेश घाटावर गणपती विसर्जन करायला येत असताना, देवी विसर्जन करायला येत असताना किंवा कुठले कार्यक्रम करायचे असतील तर अनेक अडचणीचा इथे भाग होता आणि मग तो चांगल्या प्रकारे झाला पाहिजे. त्याच अनुषंगाने या परिसरासाठी या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या अथक मेहनतीने, अथक प्रयत्नाने आणि माझ्या सहकार्याने आज या परिसरात 5 कोटी रुपयाचा निधी या परिसरात देण्याचं काम झालेलं आहे. त्याचं आज भूमिपूजन होतं आहे. चांगलं एक पर्यटन स्थळ या परिसरात व्हावं अशी सर्वांची इच्छा आहे. तर तुम्ही बघितलं असेल, खाडी किनारा आहे, लोक त्याचा लाभ घेतील आणि अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात 5 कोटी रुपये निधी देण्याचं काम या परिसरात झालेलं आहे. काल तुम्ही बघितलं असेल, आपल्या या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार या लोकसभेत अनेक विकास कामं पाहणी दौऱ्यात आलेले असताना आपल्या या 90 फीटपासून तर रिंग रोडपर्यंत एक उड्डाणपूल पण तातडीने करण्यात यावा अशी MMRDला सक्त सूचना दिल्या की तातडीने त्याचा DPR तयार करून जो 90 फीटवरनं रिंग रोडला येण्यासाठी रेल्वे जी आड येते, कारण त्याच्यामुळं नागरिक येताना काही रेल्वेचे अपघात होऊ शकतात, काही काहींना त्रास होतो, तो होऊ नये, त्याच्यामुळं उड्डाणपुलाचाही प्रश्न मार्गी लागणार आहे. आणि हा रिंग रोडही 600 कोटी रुपयाचा निधी मोठ्या प्रमाणात मंजूर करण्यात आला, तेही मोठ्या प्रमाणात खासदार साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि अशी अनेक विकास कामं या परिसरात होतील अशी सर्व आशा आहे. मी सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. कामाचा अवधी खरं तर 9 महिन्याचा दिलेला आहे त्याची, पण त्या 9 महिन्याच्या अगोदरच कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं आहे की चांगल्या प्रकारे हा काम चांगल्या दर्जाचा झाला पाहिजे. याच्या सोलर सिस्टीम पण आहे, म्हणजे विद्युतचा जो आहे तेही भार नागरिकांना येणार नाही. सोलर सिस्टीम पण आपण दिलेली आहे. अत्याधुनिक असं आपण शेड इथे उभारण्यात येणार. तुम्ही बघत असाल समोर फोटोही लावलेले आहेत. चांगल्या प्रकारे काम देण्याचं काम आपण इथे करणार आहोत आणि चांगलं काम होणार आहे.
गणपती विसर्जन केलं जातं तर भाविकांना रेल्वे रूळ ओलांडून यावं लागतं, तर इथे अंडरपासची मागणी होत आहे अनेक वर्षांपासून.
अंडरपास मागणी तर ती पहिल्यापासून आहे, पण कालच मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे काल आपले खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांचा हा दौरा इथे झाला होता रिंग रोडला, तेव्हा एक उड्डाण पूल 90 फीट रस्त्यावर, म्हणजे ह्याच बाजूने देवीच्या इथनं आणि रिंग रोडला टच तो उड्डाण पूल झाला पाहिजे, जेणेकरून लोकांना त्याचा फायदा होईल, विसर्जनाचा फायदा होईल, लोकांना जाण्या येण्यासाठी त्रास होणार नाही. म्हणून उड्डाण पुलाचा तातडीने DPR तयार करून या वर्षातच टेंडर करून त्याचं काम चालू होईल अशी आशा आहे.
सागरदेवी गणेश घाट सुशोभीकरण व्हावा अशी माझी स्थानिक नगरसेविका म्हणून मागील वर्षात सुद्धा आणि आता सुद्धा मागणी होती. तसेच आमच्या ग्रामस्थांची सुद्धा मागणी होती की या ठिकाणी सुशोभीकरण झालं पाहिजे. त्यासाठी आम्ही आपले खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब आणि आमदार राजेशजी मोरे साहेब यांना पत्रव्यवहार केला होता आणि त्यांनी आपल्या पत्राला दखल देत आज या ठिकाणी गणेश घाट सुशोभीकरणासाठी मोठा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. जवळजवळ 5 कोटी इतका निधी त्यांनी आपल्या या कामासाठी उपलब्ध करून दिला आहे आणि त्याच कामाचं आज आपले स्थानिक आमदार राजेशजी मोरे यांच्या हस्ते आज या ठिकाणी आपण भूमिपूजन सोहळा पार पाडलेला आहे आणि खरंच एक चांगलं काम आणि ठोस काम या ठिकाणी होणार आहे आणि लवकरच नागरिकांसाठी हा सुशोभीकरण झालेला गणेश घाट लवकरच त्यांना उपलब्ध करून देण्यासाठी राजेश मोरे साहेबांनी आणि आम्ही सगळ्यांनी कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा सांगितलं आहे की हे काम चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. म्हणून आमच्या ग्रामस्थांच्या वतीने आणि आम्ही नगरसेवक म्हणून आपले डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब खासदार आणि तसेच आमदार राजेशजी मोरे यांना मनापासून धन्यवाद.